शुभांगी पोटे यांना शिवसेनेची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर. शिवसेना एकनाथ शिंदे गटातर्फे मावळत्या नगराध्यक्षा सौ. शुभांगी मनोहर पोटे यांना पुन्हा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली. ही घोषणा जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी रत्नकमल मंगल कार्यालयात झालेल्या पक्षाच्या मुलाखतीदरम्यान केली. या बैठकीस संपर्क प्रमुख सचिन जाधव, दिलीप सातपुते, माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे, सभापती अतुल लोखंडे, जिल्हा महिला आघाडी प्रमुख मीरा शिंदे, महिला आघाडी तालुका प्रमुख मीरा खेंडके, तालुका प्रमुख नंदकुमार ताडे आदी उपस्थित होते. नगराध्यक्ष पदासह अकरा प्रभागांतील बावीस नगरसेवक पदांसाठी सुमारे सत्तर इच्छुकांनी मुलाखती दिल्या. अनिल शिंदे म्हणाले, मनोहर पोटे दाम्पत्याने साडेसात वर्षांत श्रीगोंद्याचा कायापालट केला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना पुन्हा उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला आहे. सचिन जाधव यांनी सांगितले की, एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी श्रीगोंद्याच्या विकासासाठी विशेष निधी देण्याचे आश्वासन दिले आहे. दरम्यान, माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी सांगितले की, नगर परिषदेत केलेल्या कामांमुळे नागरिकांचा विश्वास मिळाला असून पक्ष आदेशानुसार उर्वरित उमेदवार लवकरच जाहीर होतील.
शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने खऱ्या अर्थानं आज श्रीगोंदा शहरामध्ये या ठिकाणी शिवसेनेच्या सर्वच अकरा प्रभागाच्या उमेदवारांचे या ठिकाणी मुलाखती घेण्यात आल्या आणि त्याच पद्धतीने नगराध्यक्षाच्याही या ठिकाणी मुलाखत घेण्यात आली. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की मनोहरदादा पोटे हे जेव्हा शिवसेना पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला त्याच वेळेस आपण पाहतोय की ह्या शहरामध्ये एक खळबळ उडाली आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की आत्ताच आमचे दिलीपजी सातपुते आणि आणि जिल्हा प्रमुखांनी जसं सांगितलं की अनाथांचे नाथ, शेतकऱ्यांचे कैवारी आणि आमच्या लाडक्या बहिणींचे खऱ्या अर्थाने भाऊ यांनी खऱ्या अर्थाने आम्ही दोन दिवसापूर्वी वरिष्ठांना आम्ही भेटून आलो, मनोहरदादा आम्ही जिल्हा प्रमुख आम्ही सर्व भेटून आलो. त्या ठिकाणी आमच्या लाडकी बहीण, जरी पुरुषाची जागा असली तरी लाडकी बहीण म्हणून शुभांगीताईंचं जे काम आहे तर शुभांगीताईंना त्या ठिकाणी साहेबांनी त्या ठिकाणी ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि त्यांनी वेळ न घालवता त्यांनी त्यांचा प्रचाराचा शुभारंभ त्वरित करावा आणि आमच्या साहेबांच्या लाडक्या बहिणीला आत्तापर्यंत जेवढ्या मतदान झालं त्याच्याहीपेक्षा जास्त मताने भरभरून मतदान करावं. कारण की आपण पाहतात की खऱ्या अर्थानं नगर विकास खातं हे शिवसेना पक्षाकडं आहे आणि त्या खात्याचे प्रमुख हे माननीय एकनाथजी शिंदे आहेत आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की शिंदे साहेबांचे काम करण्याची जी पद्धत आहे ती गोरगरीब सर्वसामान्य कैवारी शेतकऱ्यांचे कैवारी सर्वांना सोबत घेऊन चालणारे आहेत. न तुम्हाला खऱ्या अर्थानं श्रीगोंदा शहराचा जो झालेला विकास पाहिजे असेल आणि अजून कायापालट करायची असेल तर आमच्या शुभांगीताई पोटे यांना नगराध्यक्ष करा. श शंभर टक्के शिवसेनेचे मुख्य नेते आमचे एकनाथजी शिंदेसाहेब असतील, खासदार खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे असतील, त्यांनी त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे मनोहर दादांना की जास्तीत जास्त निधी देऊन या शहराचा संपूर्ण कायापालट होईल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज श्रीगोंदा शहरामध्ये नगर पालिकेच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. या ठिकाणी द्विसदस्यीय पद्धती आहे आणि प्रत्येक अकरा वार्डामध्ये दोन दोन नगरसेवक अशी पद्धती या ठिकाणी शासनाने राबवण्यात आलेली आहे. जवळपास सत्तर इच्छुकांच्या मुलाखती नगरसेवक पदासाठी घेतलेल्या आहेत आणि दोन नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी झालेल्या आहे. या ठिकाणी माजी नगराध्यक्षताई शुभांगीताई पोटे आणि मनोहरभाऊ पोटे यांनी अत्यंत चांगलं काम मागील पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आता शुभांगीताई यांना अत्यंत चांगली परिस्थिती या श्रीगोंदा शहरामध्ये आहे आणि या शंभर टक्के निवडून येतील. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीची घोषणा आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष जिल्हाप्रमुख अनिलजी शिंदे यांनी नुकतीच केलेली आहे आणि सर्व श्रीगोंदावासियांना मी एक विनंती करतो की पक्षाचे प्रमुख माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे कसं काम करतायत संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. कार्यकर्त्यांना बळ देणारे नेते म्हणून त्यांची ख्याती आहे आणि सर्व लाडक्या बहिणींनासुद्धा भरभरून मत द्यावं, कारण त्यांच्यासाठी आणखी काही योजना नवीन ह्या निवडणुकीनंतर सगळ्या निवडणुका झाल्यानंतर महिलांसाठी आणखी काही योजना साहेबांच्या विचाराधीन आहेत. त्या योजनेचासुद्धा जर आपले नगराध्यक्ष झाले तर सर्व महिलांना लाभ मिळेल. या ठिकाणी शुभांगीताई पोटे या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी शुभांगी मनोहर पोटे नगराध्यक्षपदाला उभी राहत आहे आणि शिवसेनेच्या गटाकडून उभी राहत आहे. माननीय श्री शिंदेसाहेब यांची यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना पक्षाचा पक्षाची उमेदवारी करत आहे. खरं तर श्रीगोंदा शहरांनी मला पाच वर्ष, माझे पती मनोहर पोटे यांनी अडीच वर्ष आणि मी पाच वर्ष शहराचा चांगला का चांगले कामं करून कायापालट केला आहे आणि जे राहिले असतील कामं ते निश्चित मी भविष्यात पूर्ण करीन. आणि मी पाच वर्ष नगराध्यक्ष असताना तीन वर्ष तर माझे करोनाच्या काळात गेले, त्याच्यामुळं मला भरपूर कामं करायचे होते पण तरी करता आले नाही. जे राहिले असतील ते मी जनतेवर विश्वास ठाम देऊन मी माझे राहिलेले कामं नक्की पूर्ण करीन. आणि सर्व याही वेळेस मी शिवसेनेच्या चिन्हावर नगराध्यक्षपदासाठी उभा राहत आहे. माझ्या पॅनलखाली बावीस नगरसेवक उभा राहत आहे, त्यांनाही चांगल्या भरभरून मतांनी विजयी करा एवढे बोलते आणि सर्व माझ्या महिला भगिनींना धन्यवाद.
शिव शिवसेनेचे शिवसेनेचे उप मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि जाहीर केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
पत्रकार किशोर मचे, Lokkranti News, श्रीगोंदा.